चला, एकदा शेवटचं दर्शन घ्या बाप्पाचं आणि आपण एकदा परत एकदा शेवटचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांना नवीन वर्ष आनंदाच्या, सुखाच्या भरभराटी जावं हीच तुमच्यातर्फे मी सिद्धिविनायक चरणी प्रार्थना करतो. चला मित्र, आता आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण निघालो आहोत. <coughs> आपण शूज घालूया. <coughs> हो, इकडचा कळाचा तुम्हाला कळसाचं दर्शन दाखवतो. कळस. हो, इथे फोटो आहे बघा, सगळे फोटो बघू शकता तुम्ही. हो, अंतर्गत मंदिर बघा, सगळं चित्र दाखवलेले आहेत. पहिले पेशवे. हे जुनं मंदिर असं होतं. आणि रमणा गणपती मंदिर, लक्ष्मीनगर पर्वती, तिथं पण ते जाणार आहोत आपण. पेशवेकालीन मंदिर आहे ते पण. हे दशभुजा गणपती आहे, ते पण पेशवेकालीन मंदिर आहे. आणि हे सिद्धिविनायक मंदिर. हे तिन्ही मंदिर कव्हर करणार आहोत. त्यातलं आज आपण केलेलं आहे सिद्धिविनायक मंदिर सारसबाग आणि त्यानंतर आपण हे कव्हर करणार आहोत दशभुजा गणपती मंदिर, पौड फाटा, पुणे. आणि त्याच्यानंतर अजून एक मंदिर आहे, रमणा गणपती म्हणतात, लक्ष्मीनगर. आणि अजून एक आहे काळे जोगेश्वरी, ते पण कव्हर करणार आहे. त्यानंतर इथं श्रीराम मंदिर आहे सदाशिवपेठमधलं, तुळशीबागेत, कुमठेकर रस्ता किंवा तुळशीबागेत तिथं आहे. आणि अजून एक मंदिर आहे मृत्युंजय मंदिर, हे पण खूप छान आहे. जुनं मंदिर इथं आहे, सगळे पेशवेकालीन मंदिर आहेत मृत्युंजय मंदिर, हे पण आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर मग अजून एक मंदिर आहे पर्वती, बघा पर्वती हे पुण्यामधले आहे. आणि आपण आता बघा हा परिसर, आता तुम्हाला कळसाचं दर्शन दाखवतो. बघा ते लाईट लागली, ते कळसाचं दर्शन आहे. खूप छान मंदिर आहे. चला मित्र, आता आपण शूज घालून आपण दर्शन दिलेलं आहे आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या, म्हणजे इंग्लिश कॅलेंडरच्या प्रमाणे नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपलं नवीन वर्ष असतं गुढीपाडव्याला. सोनू राठोड ताई कुठं राहता पुण्यामध्ये? मी काका बोलतोय. काका पुण्यात राहतात, कात्रजला. चला, आता ह्या पायऱ्या उतरायच्या आहेत आपल्याला. मस्त बघा किती छान आहे. आणि त्या तिकडे एक मस्तपैकी बगीचा आहे. बगीचा थोडंसं दाखवतो तुम्हाला, कारण की मला परत अजून दुसऱ्या देवाला जायचं आहे. आज गुरुवार आहे, शंकर महाराज मठात जाणार आहे. तिथे आमचे शिवादादा येणार आहेत, ते पण येणार होते लाईव्ह घ्यायला, पण त्यांना आज भरपूर गिराईक होतं, त्यामुळे त्यांना फोन केला. ते म्हटले, काका तुम्ही जावा पुढे, आपण मठात भेटू 8 वाजता. तर आपण 7 वाजता लाईव्ह सुरू केला, 8 वाजता संपेल. 8ला मी जाणार आहे. इथनं गाडीवरनं जायला 20 मिनटं लागतात, 10 मिनटं लागतात. तर तिथं शिवादादा येतील, तिथं पण अलाउड नाही आहे, पण आपण प्रयत्न करू.
बघा मित्र, लांबनं मंदिर बघा. 21 लाईक झाले आहेत. गणपतीचं मोदक 21 21 नंबर. तर चला मित्र, अजून एक दादा इथं फोटो काढतायत. बघा ताई कशा हेल्प करतायत. हो, इथे बसलेल्या लोकांना हेल्प करतायत. दोन्हीकडे एंट्री आहे. इथं चहावाला पण आहे. आता आपल्याला चहा नको. बघा दादा कसे फोटो काढतायत. चला इथनं पहा बघा एकदा सारसबाग पुणे. बघा ह्या साईडला कारंजा आहे आणि ह्या साईडला एक कारंजा आहे. चला आपण आता जाणार आहोत खाली. आणि तिथे बघा बगीचा आहे, पण तो आता बंद केलेला आहे. आता थोड्या वेळाने बंद होईल. आपण वेळेत आलेलो आहोत. आणि दिवसा पण आपण एकदा दाखवू. एकदा सकाळचं येऊ, सकाळी 7 वाजता किंवा 8 वाजता आरतीच घेऊ आपण. आता दर्शन तुम्हाला दाखवलेलं आहे. चला आता हे बघा दर्शन इकडनं पाहू शकता तुम्ही. हो, आता हळूहळू करतो. आणि आमच्या सोनू राठोड त्यांना कमळ बघायचं, कमळ दाखवतो. बघा हा तलाव आहे पेशवेकालीन. एक अजून भाग राहिला माझा दाखवायचा, पण ठीक आहे, आपण पुढच्या वेळेस दाखवू. भरपूर मोठा आहे, 2 तास लाईव्ह चालू शकतो इथं, एवढं आहे. पण आपण घेऊया एकदा. तरी पण आपण 1 तास लाईव्ह कव्हर केलेला आहे. हो, तळ्यामध्ये उतरण्यास सक्त मनाई आहे, मगाशी दाखवलं आपण. बघा आता सोनूताई, सोनू राठोडताई, चला मी तुम्हाला इकडनं बॅक साईडने जाऊ. आता इकडनं असं उलटं जाऊन तिकडं सरळ येऊ. राऊंड आहे, मोठं राऊंड मंदिर आहे. चला शाळेची सहल पण बघितली मगाशी. हो.